महावितरणाच्या ढिसाळ कारभारामुळे बकऱ्यांचा बळी. वाशिम प्रतिनिधी. वाशिम जिल्ह्यातील तोळगाव जिल्हा परिषद सर्कलमधील अटकळी या गावामधील घटना असून शेतकरी व शेतमजूर यांच्या तीन शेळ्या होत्या. आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी अटकळी व परिसरात पाऊस आल्यामुळे गावातील काही इलेक्ट्रिक पोलमध्ये करंट आल्याने एका व्यक्तीला करंट लागला तर तीन शेळ्यांचा मृत्यू झाला. गावातील इलेक्ट्रिक लोखंडी पाच सहा पोलमध्ये हा करंट आल्यामुळे जवळपास पाच हजाराचे शेळ्यांच्या मृत्यूमुळे नुकसान झाले आहे. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम इढोळे, युवा जिल्हाध्यक्ष सतीश इढोळे, बालाजी पाटील मोरे, विशाल गोटे या मंडळींनी पशुवैद्यकीय अधिकारी यांना फोन लावला असता कोणताही प्रतिसाद द्यायला तयार नाही. तर महावितरणाच्या अधिकाऱ्यालाही याबाबत फोन लावला, परंतु प्रतिसाद देत नसल्यामुळे शेतमजूर हतबल झाले. शेतमजुरांची नावे संतोष शहाजी लंगड, आनंदा रामजी पळघान, नागो विठोबा पळघान यांच्या शेळ्या असून जवळपास पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. झालेले नुकसान भरपाई महावितरण कंपनीने बारा तासाच्या आत द्यावी अशी मागणी शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे पदाधिकारी व शेतमजूर यांनी यावेळी बोलताना सांगितले.
वाजता दुपारी अ, जवळपास तीन शेळ्या वारल्या आणि एका एका आई एका बाबाला शाट लागला, तरी महावितरण जागेवर यायला तयार नाही. अ, वा- त्या शेळ्या वारल्या पण कोणता मा पर्यवेक्षक अधिकारी इथं येऊन पोस्टमार्टम करायला तयार नाही. त्या सर्व अधिकाऱ्यांनी अशी गठ्ठीच केलेली आहे की बुवा नागरिकांनी मरावंच, अन्यथा या बारा तासाच्या आत हे जर लाईट बदल जे पोल बदल बदलले नाही आणि या ज्या शेळ्या वारल्या ही जर नुकसान भरपाई महावि ह्या महावितरण दिली नाही तर यांची गाठ अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या एवढे यांनी ध्यानात ठेवावं.